नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूँ। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
पदाधिकाऱ्यांची प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होती, मेळावा देखील होता, मात्र मेळावा रद्द झाल्याची माहिती आहे. कशामुळे मेळावा?
मेळावा रद्द बिद्द केला नाही. मुळात त्यांना कळलं नाही माझ्याकडे मेळावा नाही, मला बैठकाच घ्यायच्या आहेत. मी इथं नाही, सगळीकडे उभ्या पश्चिम विदर्भात फिरणार आहे. मेळावे काय, आता जे काही चाललंय ते सगळं रोज पाहताय तुम्ही, दाखवताय, काही लपवताय, काही दाखवताय, जे काय असेल ते कळतंय, पण ते कळतंय लोकांना. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जो आत्ता मराठी भाषेच्या संदर्भात मेळावा झाला किंवा जो सभा झाली त्याच्यानंतर वेगळं बोलण्याची गरज नाही. तुमचे दिवटे काय आग लावतायत तिकडे ते कळते तुम्हाला. बुलढाण्याच्या लोकांनी काय करून ठेवलंय, ते पुण्य आहे की पाप आहे तेही लक्षात ठेवा आता. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या बुलढाण्याची प्रतिमा खराब होते. तेव्हा माझ्या शिवसैनिकांनी जनतेच्या व्यथा जाणल्या पाहिजेत. त्यांना व्यथेशी संबंध नाही, त्यांना स्वतःच्या व्यथेशी संबंध असतो. व्यथाच नसतात त्या, कमवण्याशी संबंध असतो. तर त्यामुळे ते त्यांचं वागणं वेगळं आहे. आपण सर्वसामान्य माणसांचे प्रतिनिधित्व करतो, त्यांच्या संदर्भात बैठका घेणं आवश्यक होतं आणि म्हणून मी आलेलो आहे.
काय नेमक्या सूचना करण्यात आलेल्या आहेत ते आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने?
निवडणुका हे बघा, राजकारण पक्ष आहे, निवडणुका शिवसेना तर किती, आत्ताच तुम्हाला अभिमानाने सांगू का, या देशामध्ये सगळ्यात जुना पक्ष कोणता असेल तो शिवसेना आहे, लक्षात घ्या. बाकी सगळे पक्ष आले गेले, नावं बदलली, हे आमचा आहे तो आहे. त्यामुळे त्याला नवीन नाहीये निवडणुका लढव. निवडणुका येतील तेव्हा येतील. निवडणुका घेण्याची हिंमत होत नाही ते बघा ना आधी. खरं तर तुमचा हल्ला त्या विषयावर पाहिजे. अलीकडेच त्यांनी संविधानाची हत्या याच्या संदर्भातलं निषेध दिन पाळला, पण लोकशाहीमध्ये निवडणुका होत नाही ही संविधानाची हत्या आहे की संविधानाचा सन्मान आहे?
कित्येक वर्ष झाली नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत नाहीये. ही संविधानाची हत्या आहे की नाही आहे? आणि म्हणून यांना नैतिक अधिकार पण नाही असं साजरा करण्याचा किंवा दुःख मातम करण्याचा. त्यामुळे मूळ मुद्दा राहतो, तुम्ही कुठे लोकशाही? 400 पार तर तुम्हीच म्हणतो की संविधान बदलू आम्ही, अशी म्हणणारी लोक आहेत. त्यामुळे आपण सध्या जनतेचे प्रश्न महत्वाचे आहेत. शेतकरी नाडला जातोय, त्याला आजही त्याचं कर्जमाफ, पीक कर्जमाफ मिळालं नाही, त्याला ते पैसे मिळत नाही आहेत. पावसामुळे पुन्हा भयानक आता तुमच्या पूर्व विदर्भात तर पाहिलं, नागपूर बुडालं, तर ते बुडतंय, ते नागपूरच बुडलं पाहिजे सध्या, म्हणजे वेगळ्या अर्थाने, असं नव्हे तर ते ती जी काही संस्था आहेत ना, बंच ऑफ थॉट्स, तर त्याच्यापासून महाराष्ट्राला वाचवण्याची गरज आहे, ते वाचवायची.
आमदार संजय गायकवाड यांनी जी काही मारहाण केली तिथे कामगाराला, त्याच्यानंतर आज सामनामधून टीका करण्यात आली. त्याच्यावर आज संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय गायकवाड असं म्हणतायत की मी जी मारहाण केली तो त्याचा संबंध शेट्टींसोबत आहे आणि शेट्टी हा संजय राऊतांच्या आईचा नवरा आहे. एवढा पुरका आला त्याचा.
म्हणजे तुम्हाला विचार करा, कोणत्या पातळीचा आमदार तुम्ही निवडून दिलाय. बुलढाण्याला अभिमान वाटणारी गोष्ट आहे का ठरवा आधी. मग मी त्यांची भाषा नाही बोलू शकत, मला येते बरं का, पण मी माझी पातळी ठेवलेली आहे, मी त्या भाषेत बोलणार नाही. तुम्ही विचार करा की तुम्ही कोणाला निवडून दिलंय ते. इतक्या घाणेरडी माणसं जर तुमच्या प्रतिनिधित्व करत असतील तर इथल्या जनतेचं काय भलं होत असेल याचा विचार आपण केला पाहिजे.
मंत्री शंभूराज देसाई आणि अनिल परब यांची काल गद्दार शब्दावरून पुन्हा एकदा खडाजंगी झाली, तुम्ही कसं पाहता?
सर, दोन्ही ठाकरे.
गद्दार शब्द तो असंसदीय नाही, गद्दार गद्दारच आहे ना. असे बघा, कुणालाही संघटनेच्या अंतर्गत असलेल्या एखादा मतभिन्नता असू शकते, ती संघटनेच्या व्यासपीठावर मांडली पाहिजे होती. पळून जाणं याला गद्दारीच म्हणतात, पाठीत वार करणं याला गद्दारीच म्हणतात, याच्याशिवाय दुसरा शब्द कोणता नाही. नाव हा पुढे राजे आहे, पण दुर्दैव गद्दारीचं लिहून लेबल आहे. चला,
साहेब, सर, एक मिनिट.
साहेब, एक प्रश्न असा होता की काल गुरुपौर्णिमा होती आणि त्यानिमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला अमित शहांना भेटायला गेले होते. कसं
कळलं ना गुरु कोण आहेत त्यांचे? ते ती शहा सेना आहे, त्यांचे अध्यक्ष तेच आहेत बरं का, त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात ती. लाचारांची संघटना आहे ती, त्याचं काय घेऊन बसतात?
सर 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 सर, शिवसेना मनसे एकत्रीकरणानंतर महाविकास आघाडीचं काय भवितव्य आहे?
काय आहेत सगळे येतील, जे जे येतील ते सोबत सगळे. काय प्रश्न येतो? असा प्रश्न तुम्हाला आहे ना, आम्हाला नाही पडत आहे अजून.
काँग्रेस सध्या सावध भूमिकेत दिसते,
किंवा महाविकास आघाडी बघा, त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की सगळे लोक आले त्यांना. त्याच्या अगोदर सुद्धा जे एक पत्रकार भवनामध्ये परिषद झाली तिथे काँग्रेस होतं, मी स्वतः शिवसेनेच्या बाजूने येतोय, मनसेचे लोक होते, त्याच्या पलीकडे राष्ट्रवादीचे नेते होते, सगळ्या पक्षाचे होते ना.
पण काँग्रेसची सावध भूमिका पाहायला मिळते.
महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे, सगळे येतील बरोबर.
काँग्रेसची सावध भूमिका आहे असं वाटतं.
मला काय कल्पना आहे त्याच्यावर, मी या क्षणी बोलणं बरोबर नाही, वेळ तेव्हा बघू ना, आता कशाला एवढ्या बघू बोलतो.